दापोली आगारातून चाकरमान्यांच्या परतीच्या प्रवासासाठी आता संगणकीय आरक्षण सुरू झालं आहे. गणेशोत्सवानंतर परतीच्या प्रवासासाठी दापोली आगार सज्ज झाला असून चाकरमान्यांच्या परतीचा प्रवास हा सुखकर होण्यासाठी जादा बसेसच्या संगणकीय आरक्षणाला अकरा जुलैपासून प्रारंभ झाला असल्याची माहिती आगार प्रमुख राजेंद्र उबाळे यांनी दिली आहे. दापोली आगारातून मुंबई, बोरीवली, नालासोपारा, ठाणे, भाईंदर आणि विठ्ठलवाडी तसंच पुणे या मार्गावर चाकरमान्यांच्या परतीच्या प्रवासासाठी नेहमीच्या बसेस व्यतिरिक्त जादा बसेस उपलब्ध करून देण्यात आल्या आहे. एसटीच्या प्रवाशांना सुखकर व सुरक्षित प्रवास करण्यासाठी सर्व चालक, वाहक, यांत्रिकी कर्मचारी व अधिकारी वर्ग सदैव तत्पर असतो. एसटीच्या प्रवासांमध्ये पंच्याहत्तर वर्षांवरील ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास आहे. पासष्ट वर्षांवरील व महिला प्रवाशांना पन्नास टक्के दरात प्रवास या सुविधा उपलब्ध असून मागणीनुसार दापोली तालुक्यातील विविध गावातून बेचाळीस प्रवासी उपलब्ध झाल्यास ग्रुप बुकिंग सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तर जास्तीत जास्त प्रवाशांनी संगणकीय आरक्षण करून एसटीने प्रवास करावा, असं आवाहन या ठिकाणी करण्यात आलं आहे.
नमस्कार, मी रत्नागिरी विभाग दापोली आगारातून आगार व्यवस्थापक श्री उबाळे. आपण दापोली आगारातून गणपतीसाठी परतीच्या मार्गावर जादा बसेसचे आरक्षण दिनांक अकरा सात दोन हजार पंचवीस रोजीपासून चालू केलेले आहे. त्याच्यामध्ये सर्वप्रथम बोरिवली, नालासोपारा, मुंबई, ठाणे, भाईंदर, विठ्ठलवाडी, पुणे या मार्गावर परतीच्या प्रवासासाठी नेहमीच्या बसेस व्यतिरिक्त जादा बसेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत प्रवास, पासष्ट वर्षावरील व महिला प्रवाशांना पन्नास टक्के सवलत उपलब्ध असून मागणीनुसार तालुक्यातील विविध गावातून बेचाळीस प्रवासी उपलब्ध झाल्यास ग्रुप बुकिंग सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. तरी जास्तीत जास्त प्रवाशांनी संगणकीय आरक्षण करून एस टीने प्रवास करावा, असे आवाहन मी आपल्या दापोली आगारातर्फे सर्व प्रवाशांना करीत आहे.